नमस्कार, मी आहे डॉक्टर स्नेहल. आपल्याला बाय गॉड्स ग्रेस जर चांगली स्किन मिळालेली आहे, म्हणजे अगदी पिंपल्स वगैरे येत नसतील किंवा डाग नसतील, तर प्लीज वेळीच तुम्ही काळजी घेत राहा. माझ्यासारखा ॲटिट्यूड ठेवू नका, कारण माझा पूर्वी अगदी केअरलेस ॲटिट्यूड होता. म्हणजे अगदी उन्हात जातानासुद्धा मी छत्री घेत नसे किंवा सनस्क्रीन, मॉइश्चरायझर तर जमाना नव्हताच त्यावेळेला, किंवा माझ्या कधी कानी पडलंच नव्हतं. पण जे काही करता येत होतं ते सुद्धा मी कधी केलं नाही. पण आता जेव्हा आफ्टर 35 माझ्या चेहऱ्यावरती डाग दिसू लागले तेव्हा मी जागी झाले. सो मी तुम्हाला दाखवेन, हे जे बारीक बारीक डॉट्स तुम्हाला दिसतात, जे डार्क स्पॉट्स आपण म्हणतो, सो हे खूप नॅचरल आहेत. एकतर वयानुसार आपल्याला ते येतात किंवा जे आपण गॅसकडे आपलं राहणं जास्त असतं बायकांचं, त्यावेळेला त्या हीटमुळे सुद्धा ह्या गोष्टी जास्त ट्रिगर होतात. हॉर्मोनल चेंजेस वगैरे ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला डार्क स्पॉट्स, melasma येण्याचे चान्सेस खूप असतात. त्यामुळे जेव्हा हे मला दिसले तेव्हा मात्र मी जागे झालेले आहे. आणि मी खूप DIY person आहे, म्हणजे मला सगळ्या गोष्टी असं स्वतः करायची खूप इच्छा असते. त्याप्रमाणे मी यूट्यूबवर, गुगलवर जेव्हा पाहिलं तेव्हा दिसलं की काय म्हणतात ते, जायफळ किसून आपण दुधात किंवा मधात घालून जर लावलं तर कमी होतात डार्क स्पॉट्स. तेही करायचा प्रयत्न केला, पण अजून एक वीकनेस हा आहे की मी ते कन्सिस्टंटली करू शकत नाही. म्हणजे तो वीकनेस आहे म्हणा, किंवा अशा काही गोष्टी येतात, म्हणजे काही सुट्टी आली, आपण कुठं गेलो की त्या खंड पडतो आणि मग त्या गोष्टी आपण कंटिन्युअसली नाही करू शकत. सो म्हटलं ठीक आहे, आता ह्याच्यावर काहीतरी एक परमनंट चांगला उपाय आपण करायला पाहिजे जो आपण कन्सिस्टंटली करू शकतो. आणि मला वाटतं गणपतीच्या कृपेने काय माहीत नाही, पण मी जेव्हा सुट्टीत गेले होते तेव्हा माझ्या बहिणीने सांगितलं आणि मी तिच्या चेहऱ्यावर ते पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर पण थोडे छोटे छोटे डार्क स्पॉट्स होते. ती खूप यंग आहे त्या मानानं, पण ते डार्क स्पॉट्स अगदी गायब झाले होते. आणि तिनं स्वतःहून माझ्याकडे पाहूनच म्हणाली ती की तू सुद्धा दीदी हे ट्राय कर. सो मी लगेच ते घेऊन आलेले आहे आणि हे मला वाटतं नक्कीच वर्क करणार आहे. आजचा हा चौथा दिवस आहे मी वापरते आहे ते. आणि त्याचं नाव आहे foxtaleचं रॅपिड स्पॉट रिडक्शन drops, जे आपल्याला पर्टिक्युलरली त्या स्पॉट्सवरती लावायचं आहे. म्हणजे अगदी डॉट टू डॉट लावायची गरज नाही आहे, पण तेवढ्या एरियाला आपण लावायचं आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल मी आंघोळ करून आलेले आहे, म्हणजे चेहऱ्यावरती काहीही लावलेलं नाही आहे. सो सुरुवात जे काही रुटीन माझं दाखवते मी तुम्हाला आता काय आहे ते. सो सगळ्यात पहिले मी मॉइश्चरायझर लावते. मॉइश्चरायझर खूप लावायचं आहे, म्हणजे अगदी चांगलं मसाज करायचं आहे.
हे मॉइश्चरायझर मला त्या बहिणीनेच रिकमेंड केलेलं आहे आणि मी 2-3च दिवस होते तिच्याकडे, पण तिचे जे काही नवीन प्रॉडक्ट्स असतात मला ट्राय करायला खूप आवडतं. आणि मी हळूच घेऊन आलेले आहे नंतर, म्हणजे विकत घेऊन आलेले आहे. इथं नायकावरून मी ऑर्डर केलं, कारण मला त्याचं टेक्स्चर इतकं आवडलं, इतकं आवडलं. आतापर्यंत मी जे काही 2-3 मॉइश्चरायझर्स अगोदर यूज केले होते त्याच्या मानानं ह्याचं म्हणजे वापरल्यानंतर एक वेगळाच ग्लो वाटतो आणि ते दिवसभर मॉइश्चर टिकून राहतं असं मी ऑब्झर्व केलेलं आहे. त्याचं नाव मी पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन तुम्हाला. आता मॉइश्चरायझर लावून झालेलं आहे. नेक्स्ट मी लावणार आहे हे डार्क स्पॉटचं drops foxtale चं. ओके, थोडंसं, कारण माझे इथेच ते स्पॉट्स असल्यामुळे सध्या तरी मी इथेच लावणार आहे. सो ह्यालासुद्धा चांगलं मुरवायचं आहे आपल्याला. असं बाहेरून आपल्याला जर मसाज केला तर जास्त चांगलं. आता हे मुरलेलं आहे चांगलं. आता नेक्स्ट आहे सनस्क्रीन. आपण बाहेर जाऊ अगर न जाऊ पण सनस्क्रीन नक्कीच लावा. जर उन्हात बाहेर जाणार असाल लगेच तर सनस्क्रीन थोडं जास्त लावा आणि चांगलं चेहऱ्यावर मसाज करा, म्हणजे चांगलं मुरून जाईल. सो foxtaleच्या ह्या ड्रॉप्सचा रिव्ह्यू मी नक्कीच काही दिवसांनी देईन, अधूनमधून पण देत राहीन. सो सध्या अगदी 4 दिवसात काही वंडर्स नाही झालेले आहे, किंवा जर काही झालेलं असेल सुद्धा मला अजून तरी काही दृष्टीस पडलेलं नाही. सो तुम्ही नक्कीच पाहू शकता हा ग्लो आहे ना, तो मला खूप आवडतो. म्हणजे मी हा असा ग्लो असा बाहेर जेव्हा टीव्हीवरती म्हणा किंवा काही मुलींच्या चेहऱ्यावरती अगदी छान असा ग्लो दिसतो तेव्हा मला वाटायचं अरे काय करत असतील ह्या, काय खातात, काय पितात किंवा काय लावतात. सो मला वाटतं त्याचं उत्तर मला सापडलेलं आहे. मे बी हे मॉइश्चरायझर आणि दोघांचा पण तो इफेक्ट मला जाणवतो चेहऱ्यावरती.